नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही जी ज्वारी पाहता ही उन्हाळी ज्वारी आहे, जी आपण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला लागवड केली होती आणि आज तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच जवळपास पूर्ण नव्वद दिवससुद्धा व्हायचे आपल्या ज्वारीला. आणि आज जे कणसं वगैरे लागलेले आहेत ते पाहू शकता तुम्ही. आता कुठे कुठे दाणे चांगले भरण्याला सुद्धा म्हणजे भरण्याला सुद्धा सुरुवात झाली आणि कुठे चांगले भरलेले आहेत पण. आणि सर्व कणसं जे आहे प्रत्येक झाडाचे कणसं सर्व निघालेले आहे, म्हणजे एकही झाड बिना कणसाचं राहिलेलं नाही. आणि कणसाची साईजसुद्धा पाहून घ्या तुम्ही किती मोठी आहे. म्हणजे आता हा हात पाहून घ्या, अजून अजून या कणसात दाणे भरायचे पूर्ण पाहू शकता तुम्ही. आणि जे सुरुवातीला कणसं लागले ते हे पाहून घ्या. आता हे जे आहे हे पांढरे होत चाललेले आहे, म्हणजे आता हे वाळत चाललेले आहे दाणे, म्हणजे आता हे परिपक्व होत आहे. आणि जवळपास आता या एक ही एकरभर ज्वारी आहे आणि यात आमचा जवळपास अंदाज एकरी वीस क्विंटल म्हणजे तीस क्विंटलच्या वर यात ज्वारी व्हायला पाहिजे, कारण की झाडाची संख्या आणि जी कणसं आहे ते सुद्धा एकसारखे पडलेले आहे. आता हे असं एकच नाही तर सर्व कोणतेही तुम्ही जर कणस पाहिलं आता हे पाहू शक पाहू शकता कणस कणस पाहून घ्या तुम्ही किती मोठा आहे. पहा हे आता हे आता हे कोणी म्हणेल की हे बाहेरून म्हणजे हवा वगैरे राहते म्हणून म्हणजे मोकळं राहते म्हणून हे बाहेरचे जसे बनले असं नाही. तर आतमध्ये जरी आपण गेलो तरी आतमध्ये सुद्धा तुम्हाला मी कणसं दाखवत असे. आता ही कणस हे पाहून घ्या, म्हणजे हितीपेक्षा उंच असे किंवा मोठे असे कणसं या ज्वारीला लागलेले आहे आपले. आणि सर्व ज्वारी आणि सर्व ज्वारी एकसारखी वाढलेली आहे, एकसारखी हाईट घेतलेली आहे.